नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण आत्ता आहोत शिवनेरी किल्ल्याच्या इथे. आणि काल आपण घराच्या बाहेर पडलो सहा तारखेला तीन वाजता आणि आपण शहापूरच्या इकडे गेलेलो. आपल्याला पर्सनल ट्रिप आलेली, तर आपण कालची नाईट तिथं काढली, रात्रभर तिथं होतो. आज सकाळी जे आपले कस्टमर आहेत त्यांना काम होतं शहापूरमध्ये, ते कंपनीचे काहीतरी काम आहे त्यांचं. ठीक आहे, तर मग त्यांना आपण तिथं सकाळी साडेदहा वाजता सोडलं. त्याच्यानंतर आपण दीड वाजता परत पिकअप केलं त्या कंपनीतून परत आणि डायरेक्ट आपण घराच्या दिशेने आलोत आणि जुन्नरमधून आता शिवनेरी किल्ल्याच्या इथे आलोत. म्हणजे जाता जाता आपलं थोडंसं फिरणं पण होईल ह्या इथून. सरांनी म्हणले चल जे आपलं शिवनेरीला जाऊन येऊया. ठीक आहे, तर आपण आत्ता इथं आलोत आणि आत्ता जे टाईम झाला आहे चार वाजून तेहतीस मिनटं झालेत आणि आपली जवळपास तीनशे किलोमीटर गाडी चाललेली आहे कालपासून यांच्यासोबत. बघूयात आपण ह्या किलोमीटरच्या हिशोबाने यांच्यासोबत आलोत, पण फायनली किती किलोमीटर होतं आणि आपला दोन दिवसाची अर्निंग किती होणार आहे कळवतो मी. तर आता थोडंसं आपण इथं एन्जॉय करूयात, म्हणजे बघ बघूयात शिवनेरी किल्ला. पहिली वेळेस आपण आपण या ठिकाणी आलोत. जस्ट आता पार्किंगमध्ये गाडी लावली आहे, म्हणजे पार्किंगमध्ये म्हणण्यापेक्षा रोडवरतीच आहे, थोडीशी तेवढी काही गर्दी नाही, थोडे सहली आहेत, शाळेच्या सहली तर ते आहेत. ट्रॉफिक म्हणण्यापेक्षा ते तेवढं आहे. आणि बाकी मग आपल्या कस्टमरला वर ड्रॉप करून आपण खालच्या साईडला येऊन थोडंसं पुढं गाडी पार्क केली आहे. चला तर जाऊयात आपण वर, या बर बघूयात काय काय आहे, कशा प्रकारे आपला एक्सपिरियन्स असणार आहे. आणि ठीक आहे, चल चला भेट. छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्याला या साईडने वर जायचं आहे. हे वर दिसतोय तो आहे शिवनेरी. ठीक आहे, ते चला आपण जाऊयात वर आता. हे सहलीची बस आली बघा इकडं, सहलीची बस म्हणजे खूप सहली आलेल्या आहेत, त्याच्यापैकी एक बस आपल्याला आत्ता एक बघायला भेटली. त्यानंतर इकडचा एरिया पाहू शकतो आपण आता. हे बघा हिरवळ हिरवळ हिरवळ. सध्या आता हिवाळा चालू आहे आणि त्यामध्ये सुद्धा हिरवळ जबरदस्त दिसते. कॅमेऱ्यामध्ये तेवढं दिसणार नाही, पण हे सहली पण बघू शकता. आणि हे अशा प्रकारचा वर गुफेमध्ये असल्यासारखं आहेत काही ठिकाणी. ठीक आहे, तर चला जाऊयात वर.
ही काय माहिती महादरवाजाची. अशा प्रकारचा दरवाजा आहे, अशा प्रकारचं बांधकाम, एक नंबर भारी दिसते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वाह, निसर्गरम्य, थंडगार, वाह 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 वाह, क्या नज़ारा है, क्या छाव है, वाह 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 वाह. आपला दुसरा दरवाजा लागला, गणेश दरवाजा. इथं पण काहीतरी माहिती आहे. आणि अशा प्रकारचा दुसरा दरवाजा. दुसरा दरवाजा लागला आहे. त्याच्यानंतर अजून पुढे एक दरवाजा दिसतोय. दरवाजे दरवाजे क्रॉस करून असं वाकडं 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 जायचं आहे आपल्याला. बसण्यासाठी आहे तर भरपूर काही. आपले कस्टमर तर गेले तर वर, आपण जाऊ त्यांना भेटू, बघू वर काय. त्याच्यानंतर सरळ निघू. पण बऱ्यापैकी जेवढे किल्ले आपण आत्तापर्यंत पाहिलेत त्याच्यापैकी हा सगळ्यात चांगला किल्ला आहे असं दिसतंय इथपर्यंत. तिसरा दरवाजा होता बहुतेक, याची पडझड झाली. त्याच्यानंतर हा एक चौथा दरवाजा लागला आहे, पीर दरवाजा म्हणून. आणि इथून पीर दरवाजा हा वाला, ठीक आहे. आणि या ठिकाणून आपले दुश्मन जे असतील त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी इकडं हे अशा प्रकारचे देऊळस भरपूर आहेत. इथं हत्यार वगैरे ठेवण्यासाठी आसन आसन बहुतेक. आणि हे अशा प्रकारचे इकडे. आणि हे सगळ्यात मोठा काय म्हणता येईल याला, इथून दुश्मनावर नजर ठेवण्यासाठी चा प्रकार काहीतरी आहे इथे. पण याची थोडीफार पडझड झाली असेल. हे काय जर कधी तुम्ही जर आला असेल तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेत जा. तशी पण आपण घुसलो होतो आताच न बघण्याशी, पण कधी त्या डोक्यावर पडू शकतो दगड. तर कधी आले तुम्ही तर काळजी घेत जा. हे अशा प्रकारचा दगड आहे इथं मोठाच्या मोठा. वर पण जाऊ शकतो आपण. वर पायऱ्या दिसतात, पण जातात कुठून ते बघावं लागेल. वर पायऱ्या आहेत बहुतेक, त्या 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 साईडनं कुठून तर येऊन वर जायच्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी छोट्या. ठीक आहे, बघूयात जमलं तर येऊयात, वेळ असेल आपल्याकडे तर. तर बरंच काही फोटोशूटसाठी म्हणा, कशासाठी म्हणा, फिरण्यासारखं बरंच काही बगीचा पण दिसतो इकडे आत. वा, सगळ्यात मोठा दरवाजा हा वाटला, पीर दरवाजा. ठीक आहे.
निसर्गरम्य वातावरणातील किल्ला, प्लास्टिक वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा. हे सगळ्यात भारी गोष्ट आहे. इथं बसण्यासाठी भरपूर चेअर्स आहेत आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे प वरपर्यंत असे डस्टबिन आहेत, यूज मी, आणि पाण्याची पण सोय आहे या ठिकाणी. इथं पाणी पण आहे याला चांगल्यापैकीच. ठीक आहे, अजून बघूयात वरी जाऊन. आतापर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत. ठीक आहे, बरेच काही पर्यटक आहेत. आता इथं एक अजून एक दरवाजा लागला या ठिकाणी, हत्ती दरवाजा. ह्याच्याबद्दल तर काहीतरी माहिती आहे. एक नंबर प्रत्येक दरवाजाजवळ माहिती दिलेली. हत्ती दरवाजा, सत्यमेव जयते. आणि इकडच्या साईडला दरवाजा आहे. थोडीशी पडझड झालेली आहे इथं पण, पण तरी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न चांगल्यापैकी आहे इथे. तेवढं काही एक्स्ट्रा केलं नाही याच्यामध्ये, पण जसाला आहे तसं जसं होतं तसं नॅचरली वाटतंय. ठीक आहे, हे बघा वातावरण
हा चौथा गेट भेटला.
जबरदस्त. पहिल्याच्या लाकडाचा आहे, हलका वाटतोय. एवढा मोठा भलता मोठा दरवाजा आहे. हे काय सांगा मित्रांनो, हे काय सांगा, पलीकडे पण एक, ते काय सांगा, ते काय सांगा. पण मी सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे विहीर आहे, थोडंफार पाणी साचले किंवा साचून ठेवतात त्याच्यामध्ये वर वापरण्यासाठी किंवा कशासाठी पण ठेवत असतील. पण पहिल्याच्या काळामध्ये पाणी वर साठवण्याचं साधन हे एक असू शकतं. याच्यावर काही कुठं लिहिलेलं नाही आहे, पण असं मी गृहीत धरतो की पहिल्याच्या काळामध्ये या ठिकाणी पाणी वगैरे साठवून हौद वगैरे पाण्याचा वापरत असतील. ठीक आहे, जाऊयात अजून वर. बरेच वर आलो आलो आलोत आपण, पण अजून किती वर आहे बघूच. आणि चार दरवाजे आतापर्यंत कंप्लीट झालेले आहेत, अजून किती वर दरवाजे आहेत बघावं लागेल. पण मला एकदम भारी वाटतं ह्या किल्ल्यावरती, कारण आत्तापर्यंत मी दोन तीन जास्त नाही, दोन तीनच किल्ले पाहिलेत. दोन तीन किल्ल्यामध्येच सगळ्यात भारी किल्ला मला हाच वाटतो आहे, असायलाच पाहिजे, कारण महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान असायलाच पाहिजे ज्या गोष्टी, आणि तशा प्रकारचं मेंटेन ठेवलं पण आहे. याच्या पुढचा दरवाजा लागला आहे आता, मेना दरवाजा. इथं पण सत्यमेव जयते आणि छोटासा आहे, पण मेना दरवाजा म्हणजे मेन दरवाजा आहे काही. हे लोखंडाचे आहेत.
पण बऱ्यापैकी कलर बिलर मारून मेंटेन आहेत. ठीक आहे, चालेल. ह्याच्या पुढं अजून एक दरवाजा आहे. शुकून काहीतरी, एक मिनिट सांगतो, खूप दम लागतोय तरी पण आपण ब्लॉग बनवतोय. कुलूप दरवाजा, याला बहुतेक लॉक लावत असतील. कुलपाकार किंवा कुलूप दरवाजा हा किल्ल्याचा सातवा दरवाजा. अंकल कशाला म्हणतात माहिती नाही, पण दरवाजा मेंटेन आहे. अरे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला. तर या ठिकाणी आपण आलो आहोत आज आणि सगळ्यात भारी किल्ला म्हणायला गेलो आत्तापर्यंत आपण जेवढं पाहिलेत तेवढ्यापैकी एक नंबर किल्ला आपण ह्या किल्ल्याला म्हणू शकतो. एकदम सगळ्याच गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत या ठिकाणी. झाडी झुडपं व्यवस्थित, म्हणजे बसण्यासाठी लोकांना, म्हणजे पर्यटक जे येतील त्यांच्यासाठी. वन विभाग जुन्नर शिवाई देवराई. बघूयात अजून किती वर आहे. अंबरखाना सत्यमेव जयते. ठीक आहे, इथं पण काहीतरी एक नोटीस आहे. संवर्धन कार्य प्रगतीपथावर आहे, असुविधेबद्दल क्षमस्व. Conservation work in progress, convenience regretted. That is the board I was read and here is the work rework to maintain the historical place in the future. So we go this way and this way. So we go ahead. मित्रांनो, अजून एक चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक प्लांटवर म्हणण्यापेक्षा काही काही प्लांटवर अशा प्रकारचे प्लेट्स लावलेले आहेत. Tecoma, botanical name Tecoma stans, family Bignoniaceae. काय तुम्ही समजून घ्या आता. बघा, क्लोज करतो. बायग्नोनियासियाई. ठीक आहे, तर चला इथून पुढे बघूयात. खूपच अवघड नव्हतं त्यामुळे जमलं नाही थोडक्यात. थोडंफार जमलं नसेल तर तुम्ही थोडंसं करेक्शन करून मला कमेंट करा. ठीक आहे, जाऊयात पुढं आता, बघूयात अजून काय. बघा अजून एक यूज मी डस्टबिन.
अरे वा, एवढं भारी आहे ना. रिकाम्या वेळेत म्हणा, फेस्टिवलमध्ये म्हणा, विकेंडला म्हणा, या ठिकाणी यायलाच पाहिजे आणि निसर्गाची हां निसर्गाच्या वातावरणात थोडंसं रमायलाच पाहिजे. म्हणजे मी आत्ता बऱ्याच ठिकाणी फिरलो, बऱ्याच ठिकाणी. माझ्या माहितीनुसार मी सगळ्या प्लेसपेक्षा ह्या प्लेसला किंवा शिवनेरी फोर्टला नंबर वन मानतो, नंबर वन. भविष्यात कधी आपल्याला वेळ मिळाला तर काहीच विचार न करता आपण इथं डायरेक्ट येऊ आणि एन्जॉय करू the day of our. ठीक आहे. ह्या ठिकाणी पण एक पाणी साठवण्याचे हौद वगैरे काहीतरी आहे. आत्ता बी पाणी आहे त्याच्यामध्ये, साईडला दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे. आणि इथून पुढं आता सगळ्या प्राण्यांचे पण असे हे लावलेले आहेत पाट्यास. काय काय सांगावं ना, काय काय नाहीसं झालं आहे. हे बघा, अशा प्रकारची जे मेंटेन करणं आहे किल्ल्याला, कुठल्याही किल्ल्याला नाही आहे एवढं मेंटेन जेवढं ठेवलं आहे ना, खूप भारी काम केले यांनी. यांनी म्हणण्यापेक्षा करायलाच पाहिजे. आणि जशा प्रकारचं मेंटेन करून ठेवलेलं आहे. या साईडला तटबंदी असल्यासारखं बॅरिगेट्स आहेत. या साईडला थोडंसं उतार आहे त्या साईडला म्हणून. आणि अशा प्रकारचं मेंटेन ठेवलं आहे. मला मी किती वेळेस असं म्हणू असं झालं आहे मला की सगळ्यात भारी किल्ला हा. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण म्हणजे ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो त्यावेळेस आपण हे सगळ्या गोष्टी म्हणजे शिवाजी महाराजांचं जन्मस्थान वगैरे असा आनंद होतो आहे ज्यावेळेस आपण अभ्यास करतो आहे आणि काही दिवसानंतर जर अशा वास्तूला भेट देतो तर मला खूप आनंद आज होतो आहे. The birth place of Shri Chhatrapati Shivaji Maharaj, born in six sixteen thirty, एक सोळाशे ऐंशीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला. आणि आपलं सौभाग्य आहे आपण आज या ठिकाणी आलोत. या सहलीची थोडीशी गर्दी आहे, बाकी तर कुठली नाही आहे. ठीक आहे, तर चला बघूयात आज जाऊन छत्रपती शिवाजी महाराज.
हे अशा प्रकारचा व्ह्यू आहे बाहेरचा आणि इकडचा दरवाजा आणि हे इकडचं. या ठिकाणी पण एक सुंदरसं एक त्याला काय प्रार्थनेसाठीचं मंदिर बांधलेलं आहे त्या काळामध्ये सोळाशे सोळामध्ये. टाके, बदामी टाके, what is दिस बदामी टाके? किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेले हे घडीव दगडाचे टाके आहे, म्हणजे टाकी. जमा झालेल्या पाण्याची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून तो का तो वाला मध्यभागी एक स्तंभ असून त्यात छिद्रे केली आहेत. त्याच्यामध्ये छिद्रे आहेत म्हणून त्या ह्याच्यामध्ये त्या मध्यभागी ते स्तंभ केले त्याच्यात आहेत. टाक्यात उत्तरेकडील भिंतीत दोन कमानी आहेत. हां, त्या समोरच्या दोन कमानी, उत्तरेकडील भिंतीत दोन कमानी आहेत. ठीक आहे. तर हे पावसाचं पाणी साठवण्यासाठी स्विमिंग पूल नाही, चुकलं आपलं, स्विमिंग पूल वाटलं मला <laughs> त्या काळामध्ये असं मी इमॅजिन केलं, पण तसं काही नव्हतं. तर हे पावसाचं पाणी साठवण्यासाठी त्या काळामध्ये वापरत होते. तर मित्रांनो, आत्ता आपण जस्ट खाली उतरलो. पाठीमागे आहे गाडी आपली समोर इथं आणि आता निघूयात घराकडे. आत्ता जे टाईम झाला आहे सहा वाजून सदतीस मिनटं आणि जस्ट आपण आता गाडीपाशी पोहोचलो. ठीक आहे, तर निघूयात घराकडं आणि बघूयात कधी पोहोचतो आपण घरी आता. तर मित्रांनो, आपण जस्ट कस्टमरला ड्रॉप केले या ठिकाणी आणि आत्ता जी वेळ झाली आहे आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटे झालेत आणि टोटल जे किलोमीटर झाले चारशे सात किलोमीटर पकडू आपण, शंभरच मीटर कमी आहे. आणि फेअर बघूयात किती देतात. आपलं ठरलेलंच आहे किलोमीटरने आणि ते काय क्लोज आहेत, थोडे आपल्या ओळखीचे आहेत म्हणून आपण थोडासा रेट कमी नाही दिला त्यांना. आणि जस्ट आपण बिल ते आणि बिल ते थोड्या वेळाने करतो बोलले. बघूया, दोन दिवस गेले आपल्या ह्याच्यामध्ये आणि आपला थोडासा ओलाचा प्रॉब्लेम चालू होता आणि उबर रेट घाण देत होता, म्हणून चला म्हणलं काय हरकत नाही, दोन दिवस जाऊ द्या. बघूया फायनली आपल्याला चार्ज किती देतात ते वेटिंगचा दोन दिवसाचे आपल्याला. बोलून बघूत आपल्या हिशोबाने आणि करूयात काय असेल ते फायनल. ठीक आहे, आणि आपण आता जाऊयात घराकडे. आपण आता आहोत माळुंग्यामध्ये. ठीक आहे, आपला जे आजचा सी एन जी आपण टाकला आहे टोटल गाडीमध्ये जाते वेळेस आपण सी एन जी भरला होता तीनशे चौतीसचा आणि पेट्रोल पण भरलं होतं जाते वेळेस सहाशेचं. आणि बराच एक शंभर किलोमीटर गाडी पेट्रोलवर चालली असतानाच आपली आज सी एन जी पंप नव्हताच तिकडे त्यामुळं. आणि येते वेळेस पण आपण सहाशेचा पेट्रोल भरलं आहे आणि सहाशे सत्याहत्तरचा सी एन जी भरला आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्लॉगला इथंच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.